आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ कॅम्पस ग्राउंड, अमरावती रोड इथं होणाऱ्या Government e Market Plus Advantage Vidarbha 2025 नागपूरच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी मोफत नोंदणी मोहीम राबवणार आहे. योग्य आणि त्वरित मदतीसाठी हा प्लॅटफॉर्म असून विदर्भातील विक्रेता आणि सेवा प्रदात्यांना याचा विशेष लाभ होणार आहे. भारत सरकारच्या आत्मनिर्भर विकसित भारत 2047च्या दृष्टिकोनाला बळकटी देणे हा यामागील उद्देश आहे. विदर्भ भूदान यज्ञ मंडळाच्या नवीन कार्यकारिणीचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीत केला असून मंडळाचे कामकाज अद्ययावत व्हावे यासाठी काही निर्णय घेण्याच्या सूचनाही महसूल अधिकारी तसेच विदर्भ भूदान यज्ञ मंडळातील कार्यकर्त्यांना दिल्या. ज्या जमिनीचे वाटप अद्याप झालेले नाही त्यांचे वाटप तातडीने करण्याच्या सूचना मंत्री बावनकुळे यांनी केल्या. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत नागपूर जिल्ह्यातील कामठी छावणी परिषद पाणी पुरवठा प्रकल्पाचा उर्वरित निधी तातडीने उपलब्ध करून द्यावा असे निर्देश महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. त्यांनी मंत्रालयात झालेल्या बैठकीत सविस्तर आढावा घेतला. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेची पाहणी केली असून आतापर्यंत 2,69,061 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. या अनुषंगानं समाजातील प्रत्येक गोरगरीब घटकाला हक्काचे न्याय मिळावे, माफ करा, हक्काचे घर मिळावे यासाठी घरकुलांच्या कामांना गती देऊन उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश जयकुमार गोरे यांनी अमरावती विभागाचा आढावा घेताना दिले. आज अकोला इथं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकारातून समृद्धी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सहकार चळवळीत खेडोपाडी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सेवा सहकारी सोसायट्यांना कार्यालयासाठी जागा मिळण्यासाठी शासन स्तरावर निश्चित प्रयत्न करू असं प्रतिपादन सहकार, शालेय शिक्षण आणि गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी यावेळी केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी आपण ऐकू शकाल. नमस्कार.